जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साईडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विमा वाटप सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अठरा जिल्ह्यातील पीक विमा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, दहा बँकमध्ये ते कोणकोणते जिल्हे आहेत आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. प्रति हेडर सतरा हजार रुपये मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार पंचवीस वर्षातील सुरुवातीला मोठा दिलासादायक बातमी झाली आहे. पिकांच्या नुकसानीमुळे आर्थिक ताप वाढलेल्या शेतकऱ्या बांधवांसाठी राज्य सरकारने पीक विमा दाव्यांचे वितरण मोठ्या प्रमाणात सुरू केलेले पण आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये एकूण पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना सरासरी सतरा हजार रुपये हेडरी रक्कम मिळणार असून ही रक्कम थेट त्यांच्या जमा करण्यात येण्याची प्रक्रिया वेगाने सुरू केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे शेतातील धैर्य मिळणे, पिकांनी व्यवस्थापन सुधारेल आणि पुढील हंगामासाठी शेतकरी आत्मविश्वासाने तयारी करू शकतील असा सरकारचा विश्वास आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील खालील जिल्ह्यामध्ये नुकसानचे जास्त असल्यामुळे येथे पीक विमा दाव्यांचे प्रमाण सर्वाधिक आहे. शेतकरी मित्रांनो, जसे आहे की जालना, परभणी, उस्मानाबाद, धाराशिव. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला किती मिळाला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बीड, नागपूर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि चंद्रपूर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय ते बी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मिळणार सतरा हजार रुपये, एवढी मोठी संख्या का? राज्यातील विविध जिल्ह्यांनी दिलेल्या सूचनानुसार, अहवालानुसार सोयाबीन, तूर, कापूस, भात, धान, मक्का, भाजीपाला आणि फळबागा शेतकरी मित्रांनो, या फसलीवर सर्वाधिक परिणाम झाल्याचे स्पष्ट झाले आहे. आणि या अहवालाने संकलन करून शेतकऱ्यांनी विमा कंपन्यांना मोठ्या प्रमाणात भरपाई मंजूर करण्याचे आदेश दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, रक्कम टप्प्याटप्प्याने जमा कोणत्या तारखेनुसार शेतकरी मित्रांनो आपण ते बघूया. पहिला टप्पा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये पंचनामे आधीच पूर्ण झाले त्या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होऊ लागली आहे. शेतकरी मित्रांनो, बहुतेक जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा तीस ते चाळीस पर्सेंट शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिळाले का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. रक्कम टप्प्याटप्प्याने जमा कोणत्या तारखेनुसार? दुसरा टप्पा आहे की पुढील सात दिवसात कापूस आणि सोयाबीन पिकांचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांना पैसे जमा होणार शेतकरी मित्रांनो. आणि तिसरा टप्पा सर्व शेतकऱ्यांना अंतिम वितरण. या टप्प्यामध्ये अवकाळी पाऊस, पूर आणि गारपिटीचे पंचनामे पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सतरा हजार स्पष्टपणे कसे मिळतात? पिकांच्या नुकसानीनुसार आणि विमा कंपन्यांनी स्वीकारलेल्या दाव्यानुसार, अहवालानुसार रक्कम निश्चित केली जाते. सर्वात साधारणपणे मान्य दर असे असतात: पन्नास पर्सेंट ते सत्तर पर्सेंट नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दहा हजार ते बारा हजार मिळतात शेतकरी मित्रांनो. सत्तर ते नव्वद पर्सेंट नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना चौदा हजार ते सोळा हजार मिळतात शेतकरी मित्रांनो. आणि नव्वद ते शंभर पर्सेंट नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सतरा हजार किंवा त्याहून अधिक रक्कम मिळतो शेतकरी मित्रांनो. विमा कंपनीने करोडो सूचना, उशीर केल्यास दंड. राज्य आणि कृषी विभागाने विमा कंपन्याला स्पष्टपणे सांगितलेले आहे की जर विमा रक्कम वेळेवर न दिल्यास दंड आकारला जाईल. त्यामुळे यावर्षी पेमेंट स्पष्ट जास्त असून अनेक कंपन्यांना दावा हा नव्वद पर्सेंटपर्यंत पोहोचलेला आहे शेतकरी मित्रांनो. सरकारचा मोठा निर्णय, अतिरिक्त बजेट मंजूर. विमा कंपन्यांनी दावा रक्कम त्वरित देण्यासाठी सरकारने अतिरिक्त निधी जारी केलेली आहे शेतकरी मित्रांनो. यामुळे पुढील दोन ते तीन आठवड्यात सर्व शेतकऱ्यांचे पेमेंट पूर्ण होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.